आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भारताच्या इतिहासात इंदोरचे मोठे महत्त्व आहे. अतिशय प्राचीन शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इंदोरचा इतिहासही खूप रोमांचकारी आहे. मध्य प्रदेशातील महत्त्वाचे शहर असलेल्या इंदोरची जहागिरी पहिल्या बाजीराव पेशव्यांनी marathi सरदार जेव्हा उत्तरेमध्ये दिग्विजय करीत होते त्यावेळी मल्हारराव होळकर यांना दिली. मल्हारराव होळकर यांचा मुलगा खंडेराव यांना युद्धात वीरमरण आल्यावर त्यांची सून म्हणजे महाराणी अहिल्यादेवी होळकर यांनी अतिशय ताकदीने राज्यकारभार सांभाळला. आजही इंदूरचे होळकर घराणे प्रसिद्ध आहे. मराठ्यांच्या या घराण्यांनी इंदूरवर राज्य केल्याने महाराष्ट्राचे आणि इंदूरचे नाते अतिशय घट्ट आहे. याच इंदूर शहरात आपल्या भागातील marathi गलाई बांधव व्यवसायाच्या निमित्ताने गेले आणि त्यांनी शिवछत्रपतींची शिवजयंती अतिशय धामधुमीत साजरी केल्याने छत्रपतींची महती संपूर्ण इंदूरकरांनी पाहिली. इंदोर marathi व्यापारी असोसिएशनने ही शिवजयंती साजरी केली. इंदोरमधीलच ढोलताशाने marathi संस्कृतीशी जुळवून घेत परिसर अक्षरशः दणाणून सोडला. घोडे, बँड, महाराजांचा रथ असे सवाद्य मिरवणूक पाहण्यासाठी इंदूरकरांनी मोठी गर्दी केली होती. अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अनिल पाटील यांनी संघटना बांधल्यावर सबंध भारतभर शिवजयंती मोठ्या दिमाखात साजरी होत आहे. अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनचे मध्य प्रदेश अध्यक्ष श्रीकांत शेठ देशमुख, इंदोर marathi व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष विजय शेठ मगर, उपाध्यक्ष सोनू शिंदे, सचिव माणिक शेठ वगैरे यांनी तमाम marathi गलाई बांधवांची मोठ बांधून इंदोरमध्ये ऐतिहासिक अशी शिवजयंती साजरी केली आणि शिवछत्रपतींचा इतिहास इंदोरमध्ये रुजवला. इंदोरचे महापौर पुष्यमित्र भार्गव यांनीही शिवजयंती उत्सवात सहभागी होत marathi इतिहासाची माहिती घेतली. मध्य प्रदेशचे अध्यक्ष श्रीकांत शेठ देशमुख आणि इंदोर अध्यक्ष विजय शेठ मगर, उपाध्यक्ष सोनू शिंदे यांनी व्यवसाय सांभाळत गलाई बांधवांच्या उपस्थितीत शिवजयंती साजरी करून शिवछत्रपती काय होते याची माहिती पुढच्या पिढीवर रुजवली. त्यामुळे सबंध भारतभर शिवजयंती साजरी होत असताना इंदूरकरांनी मात्र सर्वांचे लक्ष वेधून घेतले आणि marathi गलाई बांधवांची वज्रमूठ अधिक घट्ट बांधली एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
शिवाजी जयंती है. हम मराठा व्यापारी एसोसिएशन इंदौर की ओर से शिवाजी जयंती का एक साजरा कर रहे हैं. उसके अंदर हम अंतर्गत एकजुटता हम हमारे सभी देशवासियों को ला रहे हैं.
सारे व्यापारी,
सारे व्यापारी बंधु, गलाई बंधु है, जो भी समस्त व्यापारी गण है, वो हमें एकजुटता हो रही है.
आज क्या प्रोग्राम?
हाँ जी, आज के आयोजन के लिए हम सब एकत्रित हुए हैं.
आज क्या आयोजन?
इस उपलक्ष्य में सभी का अभिनंदन, सभी का आभार व्यक्त करता हूँ.
से आए हुए करीब 80-90 साल से हम यहाँ रह रहे हैं, लेकिन हमारी एकजुटता नहीं थी. हम सब marathi व्यापारी जो सभी सराफे से जुड़े धंधे करते हैं, वो लोग एकत्रित हुए और हमारी एक संगठन अभी अखिल भारतीय स्तर पे शुरू हुई है, उसमें हम पार्टिसिपेट कर रहे हैं, हम उनसे जुड़े हुए हैं. तो हम अखिल भारतीय स्तर पे मिलने वाले हैं सभी लोग. तो हमारा संगठन अखिल भारतीय स्तर का रहेगा. और शिव जयंती के निमित्त हम हमारे समाज के लोगों को एकत्रित कर रहे हैं, जो उत्साह और ये देख के दूसरे लोग भी प्रेरित होंगे.
आज चल समारोह.
आज का चल समारोह वो शिवाजी जयंती के उपलक्ष्य में हम कर रहे हैं.
महाराजाधिराज राज शिव छत्रपती शिवाजी महाराज की.
असते कदम, असते कदम, राज आलं असते कदम. शंखनाद घुमला आज आभाळी, जाणता हा राजा अवतरला जगती. सळसळत्या रक्तात ठिणगी पेटली, धगधगली नसा रुद्र ज्वालामुखी.
NS Abhishek.
असते कदम, असते कदम, राज आलं असते कदम, असते कदम, असते कदम, राज आलं असते कदम. जी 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 जी, राज आलं आलं जी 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 जी, राज आलं आलं जी जी.